नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण रायगड टॅलेंट सर्च Level 1 या परीक्षेची पेपर 1 म्हणजेच मराठी व गणित या पेपरची नमुना उत्तरपत्रिका पाहणार आहोत. विषय मराठी, प्रश्न 25, गुण 50. प्रश्न 1 ते 3 खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा. मित्रांनो, पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही प्रश्न बघून घ्यायचे आहेत आणि नंतर उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे, म्हणजे तुम्हाला पटापट प्रश्नांची उत्तरं मिळतील. प्रश्न पहिला, विमानाची सर्व माहिती सांगणारे म्युझियम कोठे आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. प्रश्न 2, विमान सर्वप्रथम कोणी बनवले? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राईट बंधू. प्रश्न तिसरा, विमानाचे पहिले उड्डाण केव्हा झाले? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1903. प्रश्न चौथा, शेतातील पिकांना पाखरांपासून वाचवण्यासाठी तयार केलेली मानवनिर्मित पुतळ्यासारखी वस्तू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बुजगावणे. प्रश्न पाचवा, वाक्प्रचार व त्याचा योग्य अर्थ याची चुकीची जोडी कोणती? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कान फुंकणे, कानात हळूच सांगणे. प्रश्न सहावा, खालील वाक्यातील विशेषण कोणते? शेतकऱ्याला निरभ्र आकाश पाहून रडू कोसळले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, निरभ्र. आकाशाचे विशेषण आहे निरभ्र. प्रश्न सातवा, खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द कोणता नाही?
या प्रश्नाचे दोन बरोबर उत्तर आहेत, पर्याय क्रमांक 2 आणि 3.
प्रश्न आठवा, मिठाचा शोध हा पाठ कोणी लिहिला? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अंजली अत्रे. प्रश्न नववा, पुढील वाक्यातील उद्देश विभागात किती शब्द आहेत? उद्देश म्हणजेच कर्ता, म्हणजेच क्रिया करणारा. तर खेळ खेळण्यासाठी मोहनचे मित्र वाटच पाहत होते. उद्देश आहे मोहनचे मित्र, त्यामुळे उद्देश विभागात 2 शब्द आहेत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2. प्रश्न दहावा, खालीलपैकी वर्तमानकाळी वाक्य कोणते नाही? 1, 2 आणि 4 हे वर्तमानकाळी वाक्य आहेत, पण राजू गुरुजींना पेढे देणार आहे हे भविष्यकाळी वाक्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 11, चुकीची जोडी निवडा. कार्तिक पौर्णिमेला महाशिवरात्र, तर महाशिवरात्र पौर्णिमेला कधीच येत नाही, त्यामुळे हा चुकीची जोडीचा पर्याय आहे. बाकी हनुमान जयंती चैत्रशुद्ध पौर्णिमेला येते, दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला येते, होळी फाल्गुन पौर्णिमेला. प्रश्न 12 ते 14, खालील 3 वाक्ये सुसंगत होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य शब्द पर्यायातून निवडा. तर विद्यार्थ्यांनी पहिले 3 हे वाक्य 12, 13, 14 हे तीनही वाक्य एकदा वाचून घेतल्यानंतर त्याची उत्तरे आपल्याला पटकन समजतात. मग 12वा प्रश्न आहे, आज राकेशचा टिंबटिंब होता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वाढदिवस. प्रश्न 13वा, अगोदरच टिंबटिंब आणून ठेवला होता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केक. प्रश्न 14वा, राकेशने टिंबटिंब विझवता सर्वांनी एकदम टाळ्या वाजवल्या. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मेणबत्ती. प्रश्न 15, खालीलपैकी अर्धविराम हे चिन्ह कोणते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न 16वा, खालील शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द राहतो, तो कोणता? मध्यम.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आमदार.
तर हा अनावश्यक शब्द आहे. राजाचे घोडे आणि खासदार पुढे.
प्रश्न 17वा, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी कोणती? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राजा राणी. तर हे पुल्लिंगी स्त्रीलिंगी दिलेले आहे, ही चुकीची जोडी आहे. प्रश्न 18वा, खालील जोड शब्द पूर्ण करा. वाड टिंबटिंब. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वडील, वाड वडील. प्रश्न 19, मॅच या शब्दासाठी योग्य मराठी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सामना. प्रश्न 20, खालील शब्दात समानार्थी शब्दांच्या किती जोड्या आलेल्या आहेत? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 3. कावळा काक ही एक जोडी आहे, त्यानंतर चंद्र आणि सुधाकर ही एक जोडी आहे, त्यानंतर सूर्य आणि मार्तंड ही तिसरी जोडी आहे. 3 जोड्या आहेत. प्रश्न 21वा, पुढील शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. दररोज प्रसिद्ध होणारे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 दैनिक. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक असते. प्रश्न 22, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ दिलेल्या पर्यायातून शोधा. बाबा रोज दुपारच्या जेवणानंतर थोडीशी झोप घेतात. दुपारच्या जेवणानंतर थोडीशी झोप घेणे म्हणजेच वामकुक्षी त्याला म्हटले जाते. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 23, पुढील संतांचे नाव काय? तर या चित्रामध्ये संत रामदास स्वामी दिसत आहेत. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 24, शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 करडू. प्रश्न 25, पुंज खालीलपैकी कोणाचा असतो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तारकांचा. विषय गणित, प्रश्न 50, गुण 100. प्रश्न 26, संख्या अक्षरे लिहा. 3079. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 3079. प्रश्न 27, 528 अधिक 246 यांची बेरीज केल्यानंतर 774 उत्तर येते. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 28, 908 वजा 376 यांची वजाबाकी केल्यानंतर बरोबर उत्तर येते पर्याय क्रमांक 3 532. प्रश्न 29, रोमन संख्या चिन्हात लिहा. 34. तर 30 साठी XXX आणि 4 साठी IV म्हणजेच XXXIV बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर या प्रश्नाचे दिलेले आहे. प्रश्न 30, 200 अधिक 4 अधिक 60,000 अधिक 80. तर यापासून आपण संख्या बनवली असता या विस्तारित रूपापासून संख्या बनते 60,284. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 31, 25807 या अंकापासून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? तर लहानात लहान संख्या तयार करताना आपल्याला सुरुवातीला छोटी संख्या, छोटा अंक, नंतर त्यापेक्षा मोठा मोठा अंक घेत राहावा लागतो आणि मग आपल्याला लहान संख्या बनवता येते. आणि मोठी संख्या बनवायची असेल तर सुरुवातीला मोठा अंक, त्यानंतर त्यापेक्षा छोटा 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 असे अंक निवडून मग आपल्याला मोठी संख्या बनवता येते. तर लहानात लहान संख्या बनवताना आपल्याला सगळ्यात सुरुवातीला छोटा अंक घ्यायचा आहे. तर छोटा अंक आहे 0, परंतु 0 एक नंबरला आपण घेऊ शकत नाही, त्यामुळे 2 हा अंक घ्यायचा, नंतर 0 टाकायचा आणि मग 2 0 5 7 8 अशा प्रकारे मांडणी केल्यावर आपल्याला लहानात लहान संख्या भेटते. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 20,578. प्रश्न 32, 36,906, 39,069, 30,963, 63,093 या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास सर्वात मोठी व सर्वात लहान संख्यांची बेरीज किती? तर सर्वात मोठी संख्या आहे 63,093 आणि लहान संख्या आहे 30,963. यांची बेरीज केल्यानंतर बरोबर उत्तर येते पर्याय क्रमांक 4 94,056. प्रश्न 33, 3030 भागिले 6 बरोबर किती? यांचा भागाकार केल्यानंतर बरोबर उत्तर येते 505. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 34, 14 गुणिले 8 बरोबर किती? 14 8 112. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 35, 8 अधिक 36 भागिले 6 गुणिले 6 वजा 6. तर यातील पहिली भागाकाराची क्रिया करावी लागेल, त्यामुळे 6 6 36 6 येते. त्यानंतर गुणाकाराची क्रिया करावी लागेल, 6 गुणिले 6 36 येते. त्यानंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी. अशा प्रकारे क्रिया केल्यानंतर बरोबर उत्तर येते 38. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 36, तर कंसातील क्रिया पहिल्यांदा आपल्याला करावी लागेल. तर कंसातील पहिली क्रिया कोणती? तर भागाकाराची क्रिया आणि गुणाकाराची क्रिया आहे. त्यातली भागाकाराची जी डावीकडून येते ती क्रिया पहिली करावी लागते. त्यामुळे 15 7 105 7 येते आणि नंतर 3 गुणिले 2 3 दुणे 6 येते, तर त्यांची वजाबाकी येते 1. त्यानंतर इकडच्या बाजूला जाऊया, उजव्या बाजूला, त्या तेथील पहिला भागाकार करायचा की गुणाकार करायचा? तर इकडे तर उत्तर आलेले 1 गुणिले 52, 1 गुणिले 52 52 एके 52 येतो. तर 13 ने 52ला भागूया परत, मग 13 चौक 52, मग 4 उत्तर येते. 4 अधिक 6 बरोबर 10. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 37, खालीलपैकी कोणती संख्या विषम नाही? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 318. प्रश्न 38, गटात न बसणारी संख्या कोणती? तर बाकीच्या सर्व मूळ संख्या दिलेल्या आहेत, 93 मूळ संख्या नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 39, 121 चे वर्गमूळ किती? म्हणजेच 11चा वर्ग 121 असेल तर 121चं वर्गमूळ असेल 11, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 40, प्रवीणचा पाचवा वाढदिवस 20 मार्च 2025 रोजी गुरुवारी साजरा केला, तर त्याचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तर 20 मार्च 2025 हा पाचवा वाढदिवस आहे, त्यामुळे 20 मार्चला गुरुवार आहे. तर चौथ्या वाढदिवसा दिवशी कोणता वार असेल? तर मागचं वर्ष 2024 हे लीप वर्ष असल्यामुळे 2 दिवसांनी वार पुढे ढकलतो, त्यामुळे मागे 2 दिवसांनी जायचं आहे. मंगळवार येईल 20 मार्च 2024ला. त्याच्या अगोदर तिसऱ्या वाढदिवसाच्या दिवशी सोमवार येईल, कारण ते लीप वर्ष नव्हते, एकाच वाराने अगोदर जाईल वार. त्यानंतर दुसरा वाढदिवस 20 मार्च रविवारी येईल, एका दिवसाने अगोदर जाईल. त्यानंतर एक पहिला वाढदिवस आहे 20 मार्च, तो शनिवारी जाईल 2021चा. त्यानंतर 0 म्हणजेच काय, त्यावेळेस त्याचा जन्म झाला 20 मार्चला, शुक्रवार असेल. म्हणजे आपण काय करायचे आहे, जर लीप वर्ष असेल तर वार 2 दिवसांनी ढकलतो पुढे, जर लीप वर्ष नसेल तर वार एका दिवसाने पुढे ढकलत असतो. त्या नियमानुसार आपण त्याचा जन्म कोणत्या दिवशी झाला हे काढले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शुक्रवार. प्रश्न 41, सुलभाकडे 1 2 5 10 20 रुपयांची समान नाणी आहेत. तिच्याकडे एकूण 190 रुपये आहेत. तर तिच्याकडे एकूण किती नाणी आहेत? तर आपण जर ऑप्शन म्हणून 5चा उपयोग केला तर 20 रुपये गुणिले 5 100 रुपये होतात, 10 रुपये गुणिले 5 50 रुपये होतात, त्यानंतर 5 रुपये गुणिले 5 5 5 25 रुपये होतात आणि 2 गुणिले 5 10 रुपये होतात आणि 1 गुणिले 5 5 रुपये. अशी सर्वांची बेरीज केल्यानंतर 190 उत्तर येते. म्हणजे तिच्याकडे
प्रत्येक नाणे 5 रुपयांचे म्हणजे 5 5 25 टोटल नाणी आहेत. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 25.
प्रश्न 42, 5 तास 30 मिनिटे वजा 3 तास 55 मिनिटे ह्यांची वजाबाकी केली असता आपल्याला 1 तास 35 मिनिटे राहतात. तर 1 तास म्हणजे 60 मिनिटे आणि 35 मिनिटे यांची बेरीज केल्यानंतर 95 मिनिटे तयार होतात. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 95. प्रश्न 43, 7/9 या अपूर्णांकाचे वाचन कसे कराल? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 7/9. प्रश्न 44, 2/8 अधिक 5/8 बरोबर किती? तर छेद 8 आहे, सेम आहे, त्यामुळे 8 असाच्या असा येईल आणि वरच्या अंकांची अंशांची बेरीज होईल 2 आणि 5 7 होतात. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 7 अंश छेद 8. प्रश्न 45, 5.2/7 चे अंशाधिक अपूर्णांकातील रूप कोणते? तर यामध्ये आपल्याला करावे लागते 5 ने 7 ला गुणावे लागते, 5 गुणिले 7 5 7 35 आणि त्यामध्ये वरचा अंश मिळवावा लागतो. तर 35 आणि 2 37 झाले, 37 अंश छेद 7 हे या अंशाधिक अपूर्णांकाचे रूप तयार होते. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 46, 52 छेद बॉक्स आणि बरोबर 68/51. तर यामध्ये पहिल्या अपूर्णांकाला 4 आणि 3 असा भाग जातो, 13ने भाग दिला तर, आणि दुसऱ्या अपूर्णांकाला 17ने भाग दिला तर 4 आणि 3 असा भाग जातो. तर 13च्या पाड्याने भागले असता 13 2 26 13 त्रिक 39 आणि 13 चौक 52, त्यामुळे त्या बॉक्सच्या ठिकाणी 39 येणार आहे आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आणि 68 51 ह्यामध्ये 17च्या पाड्यामध्ये 3 नंबरला येतो 51, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 4 नंबरला येतो. प्रश्न 47, एका टोपलीमध्ये 13/15 भाग फुलांपैकी 4/15 भाग गुलाबाची फुले आहेत, 2 छेद भाग मोगऱ्याची फुले आहेत आणि उरलेली झेंडूची फुले आहेत. तर त्या टोपलीमध्ये झेंडूची फुले किती आहेत? त्या टोपलीमध्ये 15 भागापैकी 13 भाग फुले आहेत आणि गुलाबाची त्यापैकी 4 भाग आहेत, त्यामुळे 13 मधून 4 वजा केले असता 9 भाग राहतात आणि मोगऱ्याची 2/5 यामध्ये छेद आहे ना 15 करावे लागेल आपल्याला, याचं रूपांतर 15 मध्ये करावं लागेल, त्यासाठी 3 ने गुणावं लागेल ह्या अपूर्णांकाला 2/5 ला, म्हणजे आपल्याला मोगऱ्याची बरोबर आकडेवारी समजेल. त्यामुळे 2/5 ला आपण 3 ने गुणले असता 6/15 मिळते मग पहा, 13 भागापैकी 4 भाग फुले गुलाबाची, त्यामुळे 4 वजा केले 9 राहिले आणि परत हे 6 आलेले आहे मोगऱ्याची फुले, त्यामुळे 9 मधून 6 वजा केले तर बरोबर उत्तर येते 3. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3/15 एवढी झेंडूची फुले आहेत. प्रश्न 48, समोरील आकृतीत रंगवलेला भाग कोणता अपूर्णांक दर्शवतो? या आकृतीत 9 चौरस आहेत, 9 हे एकूण चौरस आहेत, एकूणची संख्या छेदस्थानी असते. मग इथे तर 9 कुठे दिलेला नाही, त्यामुळे आपण याचं रूपांतर एक भाग तर अर्धा पण आहे, त्यामुळे आपण अर्ध्या अर्ध्या भाग असे किती भाग होतात असे आपण तयार करूया. त्यामुळे 9 बॉक्स आहेत तर 9चे अर्धे अर्धे 9 दुने 18 होतात, त्यामुळे छेदस्थानी 18 घेऊ. आणि आता आपण मोजूया की रंगवलेले भाग किती आहेत. तर एक बॉक्स म्हणजे रंगवलेला ते 2 आहेत तुकडे त्याचे, अर्धा अर्धाचे 2 तुकडे, तर 1 2 3 4 5 6 7, 7 तुकडे अर्धा अर्धा म्हणजे ट्रायंगलचे तुकडे होतात, त्यामुळे 7 अंश छेद 18 हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न 49, 3.7 या अपूर्णांकाचे वाचन कसे कराल? तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे, 3.7. प्रश्न 50, 78.39 या दशांश अपूर्णांकातील 7 व 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तर 7 या अंकाच्या स्थानिक किंमत किती आहे 70.00 आणि 9 या अंकाची स्थानिक किंमत आहे 0.09. यांची वजाबाकी केली असता बरोबर उत्तर भेटते 69.91. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 51, 8.3 वजा 3.8 बरोबर किती? यांची वजाबाकी केली असता बरोबर उत्तर येते 4.5. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 52, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 भाग जाणार नाही? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 163 या संख्येला 3 भाग जात नाही. प्रश्न 53, 8.75 किलोमीटर बरोबर किती मीटर? तर 20 किलोमीटर म्हणजे 20,000 मीटर असतात, 19 किलोमीटर म्हणजे 19,000 मीटर असतात, तर 18,750 म्हणजेच हे 8.75 किलोमीटर आहेत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न 54, जनीने एका दुकानातून पाव किलोग्रॅम बर्फी, अर्धा किलोग्रॅम चिवडा, पाव किलोग्रॅम शेव आणि पाऊण किलोग्रॅम जिलेबी खरेदी केली, तर तिने एकूण किती वजनाचे सामान खरेदी केले? पाव किलोग्रॅम बर्फी म्हणजे 250 ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम चिवडा 500 ग्रॅम, पाव किलोग्रॅम शेव 250 ग्रॅम आणि पाऊण किलोग्रॅम जिलेबी म्हणजे 750 ग्रॅम यांची बेरीज केली असता बरोबर उत्तर येते 1 किलो 750 ग्रॅम. त्यामुळे 1.75 किलोग्रॅम हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 55, 12 किलोग्रॅम साखर 16 जणांत सारख्या प्रमाणात वाटली तर प्रत्येकाला किती साखर येईल? तर 12 किलोग्रॅम आपल्याला पर्याय 4 दिलेले आहेत ते ग्रॅममध्ये दिले आहेत, त्यामुळे 12 किलोग्रॅमचे आपल्याला ग्रॅममध्ये रूपांतर करावं लागेल. 12 किलोग्रॅम म्हणजे 12,000 ग्रॅम, त्याला 16 जणांत वाटायचे, त्यामुळे 16ने भाग द्यायचा, तर 16ने भाग दिल्यानंतर 750 उत्तर येते, त्यामुळे 750 पर्याय क्रमांक 1 750 ग्रॅम हे या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे.
प्रश्न 56, 200 सेंटीमीटर लांबीची वायर 9 ठिकाणी कापली व प्रत्येक तुकड्याचे पुन्हा 2 समान भाग केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? तर 200 सेंटीमीटर लांबीची वायर 9 ठिकाणी कापली तर 10 तुकडे होतात, प्रत्येक तुकड्याचे 2 समान भाग केले तर 10 दुने 20 तुकडे होतात.
तर 200 सेंटीमीटरचे 20 तुकडे करायचे आहेत आपल्याला, त्यामुळे 200 सेंटीमीटरला 20ने भागावे लागेल. मग 0 0 गेला आणि बेद आहे 20, त्यामुळे 10 उत्तर येते. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, 10 सेंटीमीटर. प्रश्न 57, ममता व समता यांचे एकूण वजन 50 किलो आहे. ममताचे वजन समतापेक्षा 20 किलोने जास्त आहे व तर समताचे वजन किती? तर जर आपण समताचे वजन 15 किलो धरले तर त्यात 20 किलो मिळवले तर 35 होत आहे. 35 आणि 15 दोघींचे मिळून 50 किलो होत आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, 15 किलो. प्रश्न 58, 10 डझन अधिक 2 रिम अधिक 4 ग्रॉस बरोबर किती डझन? तर 10 डझन म्हणजेच 12 10 120 आणि 2 रिम म्हणजेच काय, एक रिम म्हणजेच 480 कागद, तर 2 रिमचे 480 आणि 480 घेतले. त्यानंतर 4 ग्रोस, मग एक ग्रोस कितीचा असतो, 144चा असतो, तर 4 ग्रोसचे किती होतात, 576. तर 120 अधिक 480 अधिक 480 अधिक 576 यांची बेरीज येते 1656. तर आपल्याला उत्तर डझनामध्ये विचारलेलं आहे. हे 1656 तर उत्तरामध्ये ऑप्शन पण नाही, त्यामुळे 1656ला 12ने भागावे लागेल, कारण त्याचे डझनामध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला 12ने भागावं लागतं, कारण 12चा डझन असतो. त्यामुळे 12ने भागल्यानंतर 138 हे उत्तर येते भागाकार केल्यानंतर. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे.
प्रश्न 59, प्रकाशने 500 रुपयांना घेतलेला शर्ट 450 रुपयांना विकला तर त्याला किती रुपये तोटा झाला?
तर 500ला घेतला आणि 450ला विकला, 50 रुपये कमीने विकला, त्यामुळे 50 रुपयाचा तोटा झाला. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 60, 200 रुपयांना घेतलेली वस्तू 20% नफा मिळवण्यासाठी किती रुपयांना विकावी लागेल? 20%, टक्के म्हणजे 100, शतक म्हणजे 100, तर 20 रुपये हे 20% 100 रुपयांना किती होतील? 100 रुपयावर 20% म्हणजेच 20 रुपये होतील, तर 200 रुपयावर 20 दुणे 40 रुपये होतील. त्यामुळे किती रुपयांना विकावे लागेल? 100 रुपयासाठी 20 रुपये, तर 200 रुपयासाठी 40 रुपये. 240 रुपयांनी ही वस्तू विकावी लागेल, तेव्हा 20% नफा होईल. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 61, 500चा 20% म्हणजे किती? 20% टक्के म्हणजे 100, 100ला 20, तर 100ला 20, 100ला 20, 100ला 20, 100ला 20, 100ला 20, 5 वेळेस 20 20 20 20 20 5 100, म्हणजे 500 रुपयांना 20% म्हणजेच 100 रुपये. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 62, दर साल दर शेकडा 6 दराने 500 रुपयांचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती? तर म द क 100 असे हे सरळ व्याजाचे सूत्र असते. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे काळ, छेद 100. तर अशा प्रकारे ह्या संख्या सूत्रामध्ये टाकल्या असता 500 गुणिले 6 गुणिले 3 आणि छेद 100, तर भागाकार केला असता उत्तर येते 90. 0ला 0 गेला, 100 मधला 0 आणि 500 मधले 0, 0ला 0 गेले आणि 5 आहे 30, 30 त्रिक 90.
प्रश्न 63, सौरभला एकूण 700 गुणांपैकी 630 गुण मिळाले तर जितूला 560 गुण मिळाले, तर सौरभला जितूपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? तर यासाठी आपल्याला दोघांच्या गुणांची वजाबाकी करावी लागेल. 630 वजा 560, उत्तर येते 70. तर 700 पैकी 70, तर एकूण गुण असतात ते खाली लिहायचे आणि त्यापैकी जे गुण आलेले आहेत ते 70, 70चा डिफरन्स आहे तो 70 वरती लिहायचा, गुणिले 100 करायचे आणि आपल्याला पर्सेंटेज भेटणार आहे. हा भागाकार गुणाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर भेटते 10%. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 64 व 65. शाळेतील मुलांनी खालील 4 स्पर्धांमध्ये भाग घेतला आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर एक चित्र म्हणजे 10 मुले आहेत, त्यामुळे धावण्यासाठी 70 मुलांनी भाग घेतलाय, पोहण्यासाठी 60 मुलांनी, लांब उडीसाठी 40 मुलांनी, उंच उडीसाठी 30 मुलांनी, असे एकूण 200 मुलांनी भाग घेतला आहे. हे आपण अगोदरच काढून टाकले. आणि प्रश्न 64 उत्तर आपण सोडूया. शाळेतील एकूण किती मुलांनी स्पर्धामध्ये भाग घेतला आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 200. प्रश्न 65. लांब उडीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांची संख्या एकूण विद्यार्थ्यांच्या किती टक्के आहे? तर लांब उडीमध्ये 40 विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे, त्यामुळे एकूण असतात ते खाली लिहायचे, छेदस्थानी 200 लिहिले आणि त्यापैकी लांब उडीचे 40 हे वरती अंशस्थानी लिहिले आणि त्याला 100 ने गुणलं की आपल्याला टक्केवारी मिळते. तर 40 भागिले 200 गुणिले 100 केले तर 20% मिळतात. प्रश्न 66. दर साल दर शेकडा 6 दराने 3 महिन्यात 1000 रुपये व्याज मिळण्यासाठी किती रुपये गुंतवावे? तर हा प्रश्न चेक केल्यानंतर कोणताही पर्याय उपयोगी पडत नाही, हा प्रश्न चुकीचा वाटत आहे, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर काढलेले नाही. प्रश्न 67. खालीलपैकी काटकोन कोणता? तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 68. खालीलपैकी किरण कोणता? किरणला एका बाजूनेच बाण असतो, तो एका बाजूनेच वाढत वाढत जात असतो, मग त्यामुळे पर्याय क्रमांक 1 BC, B कडून A कडे दिलेला आहे, त्यामुळे तो वाढत जाणार आहे B कडून A कडे, त्यामुळे तो किरण आहे BA. त्यानंतर AB होऊ शकतो का? नाही होऊ शकत, कारण A कडून B कडे तो बाण दाखवलेला नाही. प्रश्न 69. खालील आकृतीची परिमिती किती आहे? तर 4 अधिक 4 8, त्यानंतर 3, 8 आणि 4 11, 11 आणि 3 14, 14 आणि 6 20. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 20 सेंटीमीटर. मधल्या रेषेची म्हणजे 6 सेंटीमीटर मध्ये दिलेली आहे त्यांनी लांबी, पण मधल्या भागातली लांबी आपण मोजू शकत नाही, मोजायची नसते परिमितीमध्ये. प्रश्न 70. एका आयताकृती खोलीची लांबी 5 मीटर व रुंदी 3 मीटर असून त्यास 10 सेंटीमीटर लांबीच्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत, तर एकूण किती फरशा लागतील? पहिल्यांदा आपल्याला आयताकृती खोलीचे क्षेत्रफळ काढावे लागेल. तर मीटरमध्ये आहे ते आपण सेंटीमीटरमध्ये करून घेऊ. 5 मीटर म्हणजे 500 सेंटीमीटर, 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर, 500 गुणिले 300 होतात 1,50,000. आणि आता त्या फरशीचे क्षेत्रफळ काढूया. तर 10 सेंटीमीटर लांबी आहे त्या चौरसाकृतीची, तर चौरसाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. तर 10चा वर्ग आहे 100, त्या 100ने त्या 1.5 लाखला भागायचा आहे, त्यामुळे बरोबर उत्तर येते 1500.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1500 1500 फरशा बसवाव्या लागतील. दोन्ही गोष्टींचे आपल्याला क्षेत्रफळ काढावे लागेल आणि त्यांचा भागाकार करून आपल्याला उत्तर काढावे लागेल. प्रश्न 71, वर्तुळाच्या सर्वात मोठी जीवा 8 सेंटीमीटर आहे तर त्रिज्या किती? वर्तुळाला दोन ठिकाणी छेदणारी रेषा म्हणजे जीवा असते आणि सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय असतो? व्यास. तर व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. जर जीवा 8 सेंटीमीटर आहे म्हणजेच तो व्यास, सर्वात मोठा व्यास 8 सेंटीमीटर आहे, तर मग 8च्या निमपट त्रिज्या असते, व्यासाच्या निमपट त्रिज्या असेल. 8 सेंटीमीटर आहे त्याच्या निम्मी 4 सेंटीमीटर ही त्रिज्या असेल. पर्याय क्रमांक 4 हे प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 72, चौरसाला किती बाजू असतात? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4 बाजू असतात. प्रश्न 73, खालीलपैकी असत्य विधान कोणते नाही? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आयताचे सर्व कोन समान मापाचे असतात. हे बरोबर विधान आहे, सत्य विधान आहे, त्यामुळे हे असत्य विधान नाही. प्रश्न 74, 3 डेकामीटर अधिक 0.5 किलोमीटर वजा 200 मीटर बरोबर किती मीटर? तर आपल्याला मिलीमीटर, सेंटीमीटर, डेसीमीटर, मीटर, त्यानंतर डेकामीटर, हेक्टोमीटर आणि किलोमीटर हे आपल्याला माहिती पाहिजे. 10-10 पटीने वाढत जातात आणि त्या प्रकारे आपल्याला 3 डेकामीटर म्हणजे त्याचं मीटरमध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. 3 डेकामीटर म्हणजेच 30 मीटर असतात आणि मग 0.5 किलोमीटर म्हणजेच 500 मीटर असतात. मग यांची बेरीज केल्यानंतर 530 होतात. 530 मधून 200 मीटर गेले असता 330 मीटर शिल्लक राहतात. ही झाली वजाबाकी आणि बेरीज केल्यानंतर उत्तर येतं 330 मीटर. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 75, 200 रुपयांच्या 5 नोटा, 100 रुपयांच्या 4 नोटा, 50 रुपयांच्या 10 नोटा म्हणजे किती रुपये? 200 रुपयांच्या 5 नोटा म्हणजे 1000 रुपये, 100 रुपयांच्या 4 नोटा म्हणजे 400 रुपये, 50 रुपयांच्या 10 नोटा म्हणजे 500 रुपये. यांची बेरीज केली असता बरोबर उत्तर येते 1900. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा. धन्यवाद.